जेव्हा फ्रँकलिन भाऊने घेतली बुलेट तेव्हा त्याची गर्लफ्रेंड त्याच्यावर खूप वैतागली आणि म्हणाली, तो बुलेट घेतली, मला काय घेऊन देणार? त्यावेळेस मग फ्रँकलिन भाऊ म्हणला, चल आपण दोघं मिळून एक बँक लुटूया आणि काय पैसा येईल त्यातला पैसे तू घे आणि तुला काय पाहिजे ते शॉपिंग कर. काय फ्रँकलिनने आपलं काम चालू केलं बँक लुटण्याचं. जेव्हा त्याला कळलं आपण एकटंच आहे बँक लुटतात, तो बाहेरून बघतो तर त्याची गर्लफ्रेंड त्याला सोडून पळून गेलेली होती. मग काय, आता बँक तर लुटावं लागणार, म्हणून भाऊने स्वतः जबाबदारी घेऊन बँक लुटण्यास सुरुवात केली. अवघड कोड सोडवताना फ्रँकलिन भाऊला खूप मेहनत करावी लागली. शेवटी त्याने वॉल्टचा दरवाजा उघडला आणि सोनं चोरण्याचा प्रयत्न चालूच होता त्याचा. शेवटी त्याला सोन्याचे बिस्किट दिसले आणि ते काय गप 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 त्याने आपलं ते आपल्या पिशवीत भरायला सुरुवात केली. तर तुम्ही म्हणसाल फ्रँकलिनने बुलेट केव्हा घेतली, तर मागील व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं फ्रँकलिन भाऊने बुलेट कशी घेतली. तर आता आपण फ्रँकलिन भाऊ पोलिसापासून वाचून पळून जातो का हे बघूया. पोलीस आलेले आहेत, बघू आता फ्रँकलिन काय करतोय. अयो, फ्रँकलिननं काढलेला आहे रॉकेट लॉन्चर. फ्रँकलिन भाऊ आज काय कोणाला सोडत नाही दिसतोय. सर्व पैसा घेऊन पळून जाण्याच्या विचारात आहे फ्रँकलिन भाऊ.
Moye, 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 moye.